गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो. काय चाललंय? झालाय का नाही चहा पाणी? हा झाला जसं तुमच्या संगीताई चालला इकडं मस्त पैकी. मला आज काहीतरी झनझन बेत करावं बरं का, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला नाही सुधरत याच्याशिवाय, मटणाशिवाय. 2 दिवस झाले मी काय मटण आणलं नव्हतं. मग आज सकाळीच मटण आणलंय मी. इथे ना तर मी इकडं मसाला काढलाय बघा हिरव्या मिरचीचा. आपल्या गावाकडे तर तुम्हाला माहित आहे जास्त मसाला नाही काय नाही, आपलं छोटे जरसं हिरव्या मिरची, लसूण, अद्रक मी मसाला घेतलाय. आता भाजीसाठी मसाला घेतलाय हो. मस्तपैकी चिकनमध्ये भाजी करायला लागले छानपैकी, आणि त्यासाठी मसाला घेतलेला आहे मी हिरवी मिरची, अद्रक, लसण, खोबरं आणि थोडं धने घेतलं. तर इकडं मसाला मी आता तेलात टाकलाय बघा, बघू शकता, दाखवा. आणि आता टाकीत आहे मी हे धना पावडर आहे. धने पावडर पण मी याच्यात टाकीत असते, पण आता सुट्टे नाही धने पा पा हे धने पावडर केलं होतं मग मी, त्याच्यामुळे आता मी हे टाकायचं. भाजी मी इकडं परतून घेतली, बघू शकता मेथीची भाजी आहे. मेथीची भाजी निसून मस्तपैकी इकडं परतून घेतली, तर थोडं मीठ टाकलंय. आणि इकडं चिकन सुद्धा मी शिजून घेतलेलं आहे, बघू शकता आहे का. तर मग अशी माझ्यावाली भाजी चालली. आणि आज असा बेत होता की आज बुवा मस्तपैकी याच्यावरच करायचं, कशावर, चुलीवरच बेत करायचं आज. आणि खूप दिवस झालं चुलीवर काय मटण खाल्लं नाही. आणि काळ्या मसाल्यातलं मटण आज चुलीवर, म्हणजे आता बघते आज नाही तर उद्या करून तुम्हाला दाखवते मस्तपैकी झणझणीत. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवत, आता करायच लागले तर चुलीवर, हो की नाही. आता आपण मस्तपैकी तेल सुटूस तर आहे ना, खोबरेला जे आपलं नाही का तेल सुटतंय, खोबरं पण घेतलंय मी याच्यात थोडं. तुम्ही नुसतं याच्यामध्ये पण करू शकताय, नुसती आपली लाल मिरची टाकली ना, किंवा आपल्या 2-4 हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि वरून मटण खिमा टाकायचा, खूप छान होती. काड्या आणत्या हे बघा, अशा मला काड्या गोळा करायला लागतात. काड्या कशा लय मोठ्या आहेत बरं का. धड़के मेरा दिल. बघा लय लांब नाही जावं लागत आहे, मी आहेत काळे. बघा आमच्या गावात कसं चालतं हो का.
आता आपण भाजी टाकूया. आता आपण मसाला मस्तपैकी परतून घेतलाय. तर तुम्हाला तर माहिती आहे भावांनो बहिणींनो, आपलं कसं आहे माहिती आहे का, मी उपास तापास धरीत नाही हा. तुम्हाला खरी गोष्ट सांग, मला काही कमेंट आलं की तू श्रावण महिना धरीत नाहीस का, तू का राक्षीनस का, तू ह्या व्हायस का, तू त्या व्हायस का. हा मी सगळं आहे, मी राक्षीन आहे, मी सगळं आहे. कारण की मला आहे ना उपास तापास होत नाही, मला मटण ना मला नाही खाल्लं ना तर मला थरथर काप होतो आणि त्याच्यामुळे आहे ना आपण मटण सोडू शकत नाही. खरे का खोटे सांग, जीवाला खाऊन पिऊन घ्या, खरे का खोटे? काही देव तुम्हाला म्हणत नाही तुम्ही उपास तापासच करा. मस्त पैकी आता हे दोन भाज्या करणार आहे मी, एकच करणार होते बरं का, पण मग संध्याकाळच्या थोडंफार हे आता याच्यात आंबट चुका टाकणार आहे बघा. आणि झालंय की गावरान टमाट टाकले त्याच्यामध्ये, मग आता हे आंबट आंबट लागणार आहे बघा. थोडं ठेवले मी संध्याकाळच्या. तर मस्तपैकी अशी आता आपली भाजी तयार झालेली आहे. उद्या आणि हो, जर तुम्हाला सुकी लागत असेल ना तर सुकी खा, किंवा जर तुम्हाला पतली करायची असेल तर पतली करा, थोडा शरवा, कारण की मला तर थोडा शरवा लागतोय, कारण की मी बाजरीची भाकर ज्वारीची भाकर त्याच्यासोबत मला आवडते, म्हणून मी थोडा शरवा करणार आहे. तर बघू शकताय, दाखव. आहा, सुटलं का नाही मग पाणी तोंडाला म्हणते नोबड्या हो. एक नंबर चुलीवर एक नंबर. शेपूची भाजी फेकून दिली बाबू. आता ही गाभण आहे बरं का, ही कुत्री आता इथं जणणार आहे. आता हिला इथं जण नाही येत, लय परेशान करते बघायची. आता मस्तपैकी आता मी पाणी टाकून घ्यायचे थोडं, जास्त नाही. गरम करून पाणी टाका सहसा बरं का, गरम पाणी टाका म्हणजे कसं आहे तुमच्या भाजीची चव नाही बिघडत आहे. आता मी टाकली तशीच गडबडी गडबडी. मी तुम्हाला हजार वेळेस सांगते की तुम्ही काय करा माहिती आहे का, भाजीमध्ये तुम्ही गरम पाणीच यूज करा. काय टाका मग एक एक लाईक शेअर कमेंट. एक नंबर.